डोक्यावर वज सपनाच र, मिरवू कसं हे कळनाच र. माझ्या एकी राग देवा धरलास का, काळजात वनवायो ठेवलास का? जित माझी आकाशाला भिडू दे र देवा, पोलिसाचं वन आज कळू दे र. जित माझी आकाशाला भिडू दे र देवा, पोलिसाचं वन आज कळू दे र, पोलिसाचं वन आज कळू दे र.
जय बजरंगबली.
थकलाय बाप माझा, थकली या माय.
तरी बी काल आपण इथं कोण मारत असताना तो पळत होता. हा बोला असेल त्याला पोरं म्हणे, "अरे बस तू, झालं म्हणे तुझं असं." पण त्यांनी शेवटपर्यंत लढायचं सोडलं नाही. तुम्हाला सांगतो, 100% याच्यापेक्षा बी आपण तर आता छोटंच केलंय, खूप मोठं करणार. सर्वांनी अशी प्रामाणिकपणे मेहनत करायची. त्याची मेहनत मी प्रत्येक वेळेस बघायचो इथं असताना, तो कितीतरी 20 आणि 30 राऊंड असे कसे तरी मारून द्यायचा तो, पण थांबत नव्हता. सर पाय दुखतंय, माझं सर्दी झालंय, पण तो कधीच असं बहाणा केला नाही. पण आज त्याला घेतलेली मेहनतीचे फळ त्याला भेटलेलं आहे बघ. प्रत्येकाला भेटतंय. विकास काही बोलणार नाही?
सांगून प्रॅक्टिस सोडू नका. ग्राउंडवर आले, बरेच पोरं बघतो मी, तिकडं राहतात, इकडं राहतात, कोणी नाटक करतात, कोणी म्हणतात पाय दुखू राहिले, असं करू राहिले. काही असं कारणे देऊन काही भरती होत नसतं. प्रामाणिक मेहनत केले तरच होईल. नॉनस्टॉप मेहनत करा. मुंबई पोलीस 8 मार्कांनी राहिलो होतो. त्याची मागील भरती कोल्हापूर ARO, nursing assistant, काही सेकंदामुळं ते आर्मी ग्राउंड माझ्याकडून निघलं नाही. त्याचे पहिले अग्निवीर 2020ची, ते पण निघली गेली. पण मी काही हार मानली नाही. काही हो असो, 2024 किंवा 25 आपलाच राहणार. सतत लढलो, सतत. आज त्याचा फळ मला भेटलंय, त्याची मला जाणीव आहे. आज असं वाटतंय जसं काय मी ढगात असन. लय लय भान वाटतं खरंच मित्रांनो झाल्यावर.
बस एवढंच सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. जिथं जिथं प्रवाहाची चर्चा झाली होती तिथं तो गुलाल उधळणार ना भाऊ, झालो ना भाऊ रक्षक.